नमस्कार मंडळी, गावच्या भन्नाट चॅनलमध्ये आपलं स्वागत. आपण बनवतो आपण आता हे बा दोन प्रकारचे हरभरे ते एक बा हा <clears throat> हा तयार झालेला हरभरा आणि हा थोडासा आम पक्का हा कच्चा हरभरा आहे, म्हणजे हा हिरवा हरभरा, हां हा हिरवा हरभरा, हा वाळलेला हरभरा. तर याचं आम्ही आता पारंपरिक पद्धतीने कसं ग्रामीण भागात हरभऱ्याचा उळा बनवत आहे तो उळा आम्ही बनवून दाखवतो आणि याची आम्ही भाजी बनवणार आहे. आता आम्ही बा हा हरभरा प्रथम भाजून घेऊ. चल. आणि मंडळी हा हरभरा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. हे बघ, जसजसे हरभरा जळेल तस तसे पुढे घ्यायचे. आपण बा हा हरभरा भाजतो त्याला ग्रामीण भागात उळा म्हणतात, शहरी भागात हा नक्कीच मिळत नाही असं ग्रामीण मेवा. हे बघा, आता थंडीचं सीजन आहे, त्यात जे हरभरे सोयाबीनच्या वावरात टाकले ते हरभरे किंवा बाजरीच्या वावरात टाकले ते हरभरे आता आलेले काढण्यासाठी. हे बघा, असं व्यवस्थित भाजून घ्यायचं. आणि सर्वसाधारण मंडळी हरभरे तुम्ही जर पॅक बंद डब्यात ठेवले तर सहा महिने किंवा आठ महिने चालू शकतं. फक्त हरभरा पाहताना किडकं मिडकं सगळं पाहून घ्यायचं, कारण त्याला आळ्या असतं, त्याच्यामध्ये खाताना व्यवस्थित पाहून घ्यायचं. हे बघा, हे बघा, आता हा हरभरा आमचा भाजलेला आहे मागं, तेव्हा आम्ही व्यवस्थित टोकरीने हलवून घेतो इथे. हे बस हलवून घ्यायचं. हे बघा, हरभरा असं जळतो आहे, हलवून घ्यायचं. हे बघ, जे शेवटचा हरभरा भाजायचा राहिला असतो त्याला ग्रामीण भागात म्हातारी असं म्हणतात. आता बा हरभरा आपण जमा करून घेऊया आणि तुम्हाला किती हरभरा निघाला ते दाखवतो आणि खाऊन दाखवतो प्रथम. हे बघ, हां तिकडे बाय कसा लागला?
छान.
छान. आणि जो हा हिरवा हिरवा हरभरा आहे ह्याची आता आपण भाजी बनवूया, हिरव्या हरभऱ्याची उसळ. हा तयार हरभरा होता, हे आता आपण जमा करून घेऊया. ग्रामीण भागात आपले नातेवाईक असले तर जरूर आपल्या कुटुंबाला ग्रामीण भागात घेऊन जा आणि असं जो जो सध्या हरभरा काढायचा सीजन आहे त्याचा आनंद घ्या आणि ग्रामीण मेवा तुम्ही जरूर खा. कसा आहे खायला?
छान.
आठ हात कर. कसं आहे खायला?
छान.
हे प्र हे बघा मंडळी, या प्रकारे आपण हा जो हरभरा आहे भाजलेला त्याला उळा म्हणतात, ते आपण साफ करून घेतला. हा कमीत कमी <clears throat> दोन महिने चांगला जर पॅक बंद डब्यात ठेवला, हवा बंद डब्यात जर ठेवला, दोन महिने याला व्यवस्थित खाता येतं. परत तुम्हाला तो उळा मी खाऊन दाखवतो कसा लागतो. आणि असं ग्रामीण मेवा आहे हा जरूर खा, कारण आम्ही लहान असताना प्रत्येक रविवारी शनिवारी सुट्टीच्या दिवशी खायचो आम्ही तो मेवा.
खायला अतिशय खमंग असं लागतं आणि सर्वात म्हणजे हरभऱ्यांना कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत दिलं जात नाही, त्याच्यामुळे हे रसायनमुक्त हरभरा आहे. नमस्कार मंडळी, आपण मग दाखवलं हा दाखवलं होतं का हा हिरवा हरभरा आणलेला आहे आम्ही. तो हरभरा आपण सोलून घेतला आणि त्या हरभऱ्याला आपण हे बघा एवढ्या हरभरे तयार झाले आणि त्या हरभऱ्याला आता एक शिट्टी देऊन कुकरमध्ये उकडून घेऊ आणि नंतर बाकीचे काय मसाले लागते मी तुम्हाला. हे बघा मंडळी, आता गॅस पेटून घेतला आणि कुकर आपण ठेवून घेतलेलं आहे आणि त्याच्यात एक तांब्याभर सर्वसाधारण अर्धा लिटर पाणी टाकून घ्यायचं आहे. अर्धा लिटर पाणी टाकलं आणि त्याच्यामध्ये हे बघा हरभरे टाकलेले आपण, त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे. हे बघा थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि कुकरला आता झाकण लावून एक शिट्टी देऊया आपण. हे बघा मंडळी, आपण कुकर ठेवून घेतलं, त्यात आता हरभरे टाकले, ते हिरवे हरभरे टाकले ओले आणि त्याला आता कुकर लावून आपण त्याच्या कमीत कमी तीन शिट्ट्या घेऊया. हरभऱ्याची भाजी बनवणार आहे, त्याच्यासाठी जे मसाले ते दाखवतो प्रथम. हे बघा, मूठभर अशी कोथिंबीर घेतली, आलं लसूण पेस्ट घेतली दोन चमचे, धना पावडर एक चमचा, तरीची मिरची छोटा अर्धा चमचा, थो थोडीशी हळद, चिमूट चिमूटभर हिंग, ही लाल मिरची आपण लाल मिरची लाल तिखट घेतली दीड चमचा, दोन चमचा कांदा लसूण मसाला आणि एक चमचा किचन किंग मसाला. दोन चमचे आपण आपण गॅसवर कढई ठेवली, कढई तापलेली आहे. आता दोन चमचे तेल ओतून घेऊ आपण. तुम्ही कसं तेलकट काढता त्या हिशोबाने तेल टाकून घ्या. तेल तापू द्यायचं आहे चांगलं. हे का अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे, अर्धा चमचा मोहरी टाकायची, ती चांगली फुलू द्यायची. हे बघ ती चांगली फुलली. आता आपण त्यात लसूण पे आलं लसूण पेस्ट टाकू दोन चमचे. त्याच्यानंतर थोडीशी अर्धे कोथिंबीर टाकून घेणार आपण त्यात. हे बघा मंडळी, आता सगळे आपण मसाले टाकून घेणार आहे. धना पावडर, <clears throat> किचन किंग मसाला, थोडंसं हळद, तरीची मिरची, पुन्हा कांदा लसूण मसाला, लाल तिखट, हिंग, हे बघा हे सगळे मसाले आपण टाकून घेणार.
आणि ते मसाले चांगले असे व्यवस्थित तेलामध्ये तळून घ्यायचे, त्यांना चांगलं तेल सोडू द्यायचं आहे मसाल्यांना. थोडा गॅस मोठा करून घ्यायचा आहे. हे बघा, मसाले आता तळले गेलेले आहे. आता आपण त्याच्यात आपण त्या हरभऱ्यांना तीन शिट्ट्या हिरव्या त्यांना तीन शिट्ट्या घेतल्या, ते आता टाकून घेऊ. त्याच्यात त्याच्यातलंच पाणी टाकायचं, गरम पाणी, दुसरं पाणी टाकायची काही आवश्यकता नाही. व्यवस्थित हलवून घ्यायचं परत. हे बघा मंडळी, आता आपली भाजी तयार झाली. आपण वीस मिनटं स्लो गॅसवरती भाजी तयार करून घेतली. हे बघा, हे बघा त्याला कशी तरी आलेली आहे. ही भाजी मी तुम्हाला एकदा टेस्ट करून दाखवतो कशी झाली. हे बघा, तयार झालेली आहे. साध्या सोप्या आमच्या रेसिपी. आमच्या रेसिपी आवडलेल्या लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार.